आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. मोठी बातमी, राज्य अधिकारी व कर्मचाऱ्यांसाठी मोठी. दिनांक 7 जानेवारी 2026चे महत्त्वाचे शासन निर्णय जारी. 9 जानेवारी 2026. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli Sir Classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. राज्य अधिकारी आणि कर्मचाऱ्यांसाठी आज दिनांक 7 जानेवारी 2026चा अत्यंत महत्त्वाचा ठरला आहे. राज्य शासनाकडून आजच्या ह्या दिवशी राज्य अधिकारी कर्मचाऱ्यांच्या संदर्भात तीन अत्यंत महत्त्वाचे शासन निर्णय जारी GR निर्गमित करण्यात आले आहे. या निर्णयाचा थेट परिणाम संबंधित विभागातील अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या सेवाविषयक बाबीवर होणार आहे. पहिला महत्त्वाचा शासन निर्णय तात्पुरत्या ज्येष्ठता यादी संदर्भात महसूल व वन विभागामार्फत उपसंचालक भूमी अभिलेख गट संवर्गाची दिनांक 1 जानेवारी 2026 रोजीच्या तात्पुरती ज्येष्ठता यादी अधिकृतरित्या प्रसिद्ध करण्यात आली आहे. या ज्येष्ठता यादीमुळे पदोन्नती, बदल्या तसेच सेवाज्येष्ठतेशी संबंधित पुढील प्रशासकीय प्रक्रिया राबवण्यास मार्ग मोकळा झाला आहे. संबंधित अधिकाऱ्यांना आपली नोंदी तपासून हरकती असल्यास नियमानुसार सादर करता येणार आहेत. व्हिडिओ संपादन ॲप निवडणूक विश्लेषण सेवा. दुसरा अत्यंत महत्त्वाचा शासन निर्णय पुनर्विलोकन विषयासंदर्भात आहे. महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्तीवेतन नियम 1982 मधील नियम 10(4 नुसार लोकहिताच्या दृष्टीने सरकारी अधिकारी व कर्मचाऱ्यांची सेवा पुढे सुरू ठेवण्याची पात्रता तपासण्याचे निर्देश देण्यात आले आहे. ह्या नियमानुसार अधिकारी किंवा कर्मचारी वयाच्या 50 किंवा 55 वर्षे पूर्ण झाल्यानंतर अथवा अर्धकालीन 30 वर्षाची सेवा पूर्ण केल्यानंतर त्यांच्या सेवाची पुनर्विलोकन करण्यात येते. जे अधिकारी किंवा कर्मचारी सेवेत राहण्यास अपात्र ठरतील त्यांना सक्तीने निवृत्ती करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. या अनुषंगाने परिवहन विभागातील अधिकाऱ्यांच्या सेवा पुनर्विलोकनास मंजुरी देण्यात आली असून सेवेत पुढे कायम ठेवण्यास पात्र ठरलेल्या अधिकाऱ्यांची यादी संबंधित शासन निर्णयातील प्रपत्र अ मध्ये नमूद करण्यात आली आहे. तिसरा महत्त्वाचा शासन निर्णय अधिसंख्य पदांना मुदतवाढ देण्याबाबत. अधीक्षक अभियंता संकल्पचित्र मंडळ पूल व इमारती नवी मुंबई यांच्या अधिपत्याखालील कार्यालयामध्ये कार्यरत कर्मचाऱ्यांसाठी निर्माण करण्यात आलेल्या अधिसंख्य पदांना मुदतवाढ देण्यास शासनाने मंजुरी दिली आहे. या निर्णयामुळे संबंधित कर्मचाऱ्यांना सेवेत सातत्य लाभणार असून प्रशासकीय कामकाजावर सकारात्मक परिणाम होणार आहे. वरील सर्व शासन निर्णयाचे तपशील व अधिकृत प्रत पाहण्यासाठी संबंधित GR download करता येणार आहे. राज्य अधिकारी आणि कर्मचाऱ्यांसाठी या तिन्ही निर्णय अत्यंत महत्त्वाचे असून त्या येत्या काळातील सेवाविषयक घडामोडीवर त्यांचा मोठा प्रभाव राहणार आहे. हा व्हिडिओ उपयोगी वाटल्यास लाईक, शेअर आणि Akil Tamboli Sir Classes चॅनलला आता सबस्क्राईब करा.